नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट तालुक्यातील दहिटणे गावात वीरभद्र यात्रेनिमित्त आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिर संपन्न. अक्कलकोट तालुक्यातील दहिटणे गावात वीरभद्र यात्रेनिमित्त मोफत आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या उपक्रमाचे आयोजन डॉक्टर रोहित कुंभार यांनी केले होते. या कार्यक्रमास चांभाळ मठाचे मठाधिपती श्री अभिनव रुद्रमणी शिवाचार्य महास्वामी यांची प्रमुख उपस्थिती होती. महास्वामीजींच्या हस्ते मोफत आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी डॉक्टर रमेश स्वामी, बाळराजे लोंढे पाटील, श्रीशैल कुंभार, ग्रामसेवक धनराज फट्टे, माजी सरपंच चन्नवीर बोधले, लाला साळुंखे, अजीज नदाफ, बाबूराव मेहत्रे, शरणप्पा कोळशेट्टी, उमेश स्वामी, धनराज जोजन, काटगाव मेडिकल अक्कलकोट येथील मालक मनोज काटगाव, महेश माने, मल्लू माळी, विलास भस्मे, राहुल कुंभार, पंडित मेहत्रे, हुवाणा कुंभार आदींची उपस्थिती होती. यावेळी पन्नास जणांनी रक्तदान केले तर एकशे पन्नास लोकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान संचलित श्री स्वामी समर्थ रुग्णालय अक्कलकोट यांचे विशेष सहकार्य लाभले. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.